खरं तर हिंदू नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही आता जिथे जिथे आलेले आहोत, जिथे जिथे प्र प्रचारादरम्यान फिरत आहे, तर मला भरपूर ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळते. सोलापूरकरांचं भरभरून साहेबांवर भरपूर प्रेम आहे आणि आशीर्वाद आहे, ज्येष्ठांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे विजय निश्चितच आपलाच आहे. आपला एकच संकल्प आहे, विकास. आणि आपण बघितलेलं आहे की पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी अनेक विकासाचे प्रकल्प Solapur मध्ये चांगल्या प्रकारे राबवलेले आहे. Solapur मध्ये रस्ते असतील, Solapur चं विमानतळ असेल, या सगळ्या गोष्टी, वंदे भारत एक्सप्रेस असेल, या सगळ्या गोष्टी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी चांगल्या रीतीने येथे पूर्णत्वास नेलेलं आहे.
मी सर्वप्रथम सोलापूरकरांना हिंदू नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष आपल्या आयुष्यामध्ये Solapur च्या विकासासाठी, Solapur च्या भरभराटीसाठी हे नवीन वर्ष जावो. त्या ठिकाणी Solapur मधल्या प्रत्येकाला हाताला काम, एक चांगल्या इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट, इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट आणि Solapur मधल्या युवकांना Solapur मध्ये हाताला काम भेटलं पाहिजे. इथं I T park आलं पाहिजे, इथं त्या ठिकाणी टेक्स्टाईल पार्क आलं पाहिजे, इथं एक नॅशनल लेवलचं एक नॅशनल एक्झिबिशन सेंटर Solapur मधल्या घराघरामध्ये बनणाऱ्या वस्तूंसाठी झालं पाहिजे. Solapur चं विमानतळ येत्या जुलै ऑगस्टला सुरू होत आहे, त्यामुळे विमानतळ आलं की उद्योग येतील. Solapur मध्ये रोज पाणी आलं पाहिजे हा माझा संकल्प आहे आणि त्या संकल्पासाठी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी विश्वास देतो की येत्या काळामध्ये ही सर्व कामं मी एक चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेन. सर्वप्रथम विरोधातील लोक हिंदू धर्म मानतात का हा मोठा प्रश्न आहे, कारण ते हिंदूंना आतंकवादी म्हटलेत, त्यांचे वडील भगवाला आतंकवादी म्हणलेत. जो हिंदू धर्म त्या ठिकाणी सहिष्णू आहे, अनेकांना सामावून घेतो, अशा हिंदू धर्माला आतंकवादी म्हणणं, जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी किल्ल्यावरती, गड किल्ल्यावरती डोलाने फडकवला, त्या भगव्यालाही आतंकवादी म्हणल्यात. जो भगवा आमच्या साधू संतांच्या हातामध्ये, जो भगवा रंग आमचे साधू परिधान करतात, त्यांना हे आतंकवादी म्हटलेले आहे. त्यामुळं ते हिंदू धर्म मानत मानतात का नाही हा मोठा प्रश्न आहे, कारण भगव्याला आतंकवाद म्हणायचं या इतक्या वर्षामध्ये कुणी हिंमत केली नाही. त्यामुळं भगव्याला आतंकवादी म्हणणाऱ्यांना त्या ठिकाणी त्यांना सुद्धा मी हिंदू नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. फक्त आमच्या हिंदू धर्माला जे बदनाम केलेलं आहे हे इथला हिंदू कधीही विसरणार नाही.
Alif Overseas now in Solapur. We bring studying abroad within the common man's reach. five hundred plus world's best universities across nineteen plus countries. Venue, first floor, office, Hotel Orient Elite, Pali West, Solapur. Contact seven nine double seven double six four zero five three.